Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील परवाज फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं जिल्हा पातळीवर इयत्ता पाचवी ते सातवी आणि इयत्ता आठवी ते दहावी या वर्गांसाठी विविध विषयांवर आंतरशालेय स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील विविध नामांकित शाळांनी भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते सातवी आणि इयत्ता आठवी ते दहावी या दोन्ही गटात प्रोग्रेसिव्ह उर्दू हायस्कूलला दुहेरी मुकुट मिळाले. शिवाय यावेळी सर्वात जास्त गुण मिळाल्याबद्दल सर्वोत्तम शाळा म्हणून सन्मानचिन्ह देऊन दी प्रोग्रेसिव्ह शाळेचा गौरव करण्यात आला. या स्पर्धेत बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अदिबा शेख हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक आर्शिया जमादार हिला मिळाला. त्याचप्रमाणे उर्दू विषयामध्ये प्रथम क्रमांक अमीरुन निसा चितापुरे, इंग्रजी विषयात प्रथम क्रमांक अतिका सय्यद, मराठी विषयात तृतीय क्रमांक शिफा पटेल, इंग्रजी व्याकरणात प्रथम क्रमांक मारिया शेख, उर्दू शुद्धलेखनात प्रथम क्रमांक आयशा शेख, शब्दरचनेत प्रथम क्रमांक रुशदा शेख, तर चित्रकला स्पर्धेत द्वितीय क्रमांक आशिया डांगे हिने पटकावला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केले. तसेच खास करून अमेरिकेतून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर इमाद शेख आणि संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर इलियास शेख, प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी, पर्यवेक्षिका सादेका बारागजी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचे भरभरून कौतुक करून अभिनंदन केले.